Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
आज मुखेडचे भाजपचे आमदार डॉक्टर तुषार राठोड हे शासकीय विश्रामगृह येथे बैठकीला गेले होते. तर नांदेडची मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागलेली आहे आणि आदर्श आदर्श आचारसंहिता लागल्याच्या नंतर कुठलाही राजकीय पुढारी अथवा एका संवैधानिक पदावर असलेला एखादा व्यक्ती तिथे लोकप्रतिनिधी केव्हाही जाऊ शकत नाही, त्यांना परवानगी देण्यात येत नाही. परंतु यांनी डॉक्टर तुषार राठोड, आमदार तुषार राठोड यांनी तिथे भाजपची मुक्ताफळे उधळलीत. त्या शासकीय विश्रामगृहामध्ये जाऊन भाजपची मुक्ताफळे उचललीत आणि भाजप अगोदर काय होती, अगोदरच्या महानगरपालिकेमध्ये काय होती आणि आताच्या महानगरपालिकेमध्ये काय होती, असं त्यांनी तिथे संपूर्ण पत्रकारांशी संवाद साधताना बोललेले आहेत. जे की राजकीय भाष्य हे त्या ठिकाणी त्या शासकीय विश्रामगृहामध्ये करता येत नाही. आणि नंतर त्यांना ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारले की तुम्ही शासकीय विश्रामगृहामध्ये कसं काय आलात, तर माझा धार्मिक कार्यक्रम होता म्हणले. परंतु धार्मिक कार्यक्रम जर असेल तर उद्या चालून जर एखादा आमदार, दुसरे आमदार किंवा कोणते खासदार जर तिथे येत असतील आणि माझाही धार्मिक कार्यक्रम आहे म्हणत असतील तर मग असं होणार नाही. त्यामुळे ही आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. त्याच्यामुळे मला वाटते की निवडणूक जे कोणी आहेत अधिकारी इथले, म्हणजे नांदेडचे निवडणूक निर्णय अधिकारी, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी सन्मान्य तथा जिल्हाधिकारी यांनी त्यांच्यावर आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा गुन्हा दाखल करावा आणि तिथे जे जे येतील, जे जे राजकीय पुढारी येतील आणि जे जे अधिकारी येतील त्यांच्या सोबत राहतील आणि राजकीय पुढारी येऊन तिथे जर पक्षासंदर्भात जर आपली भूमिका स्पष्ट करत असतील तर ते योग्य नसून ती आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. त्यामुळं सुमोटो सन्माननीय कलेक्टर महोदयांनी याविषयी गंभीरतापूर्वक त्यावर विचार न करता त्यांनी जे केलेलं आहे ते संपूर्ण मीडियामध्ये चालू आहे आणि त्या आधारावर त्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याचा गुन्हा दाखल करावा, ही आमच्या वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस या पक्षाकडून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन करतो.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा,